नमस्कार मित्रांनो, आज महाराष्ट्र दिन. महाराष्ट्र दिनी कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेणार आहोत. महाराष्ट्र दिनी एकूण बारा हजार दोनशे क्विंटल कांदा आवक झाली आहे, ज्यात तीन क्विंटल लाल, सत्तर क्विंटल लोकल, सहा हजार पाचशे अकरा क्विंटल कांद्याचा उन्हाळी कांद्याचा समावेश आहे. राज्यात आज बहुतांश ठिकाणी बाजार समिती बंद, लिलाव बंद होते, त्यामुळे आवक ही कमी झाली. उन्हाळी कांद्याला सर्वाधिक जुन्नर ओतूर बाजार बाजारात कमीत कमी एक हजार तर सरासरी तेराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल दर मिळाला. तर भुसावळ येथे कमीत कमी एक हजार तर सरासरी बाराशे रुपयांचा दर मिळाला. लोकल वाहनाच्या कांद्याला कामठी येथे कमीत कमी पंधराशे तर सरासरी दोन हजार रुपयांचा दर मिळाला. तसेच वाई येथे आठशे ते एक हजार, पुणे पिंपरी येथे बाराशे ते तेराशे रुपयांचा प्रति क्विंटल हा सरासरी दर मिळाला. याशिवाय लाल कांद्याला आज धाराशिव येथे कमीत कमी एक हजार तर सरासरी अकराशे पन्नास रुपयांचा हा दर मिळाला. तर छत्रपती संभाजीनगर येथे अधिक आवक असून देखील कमीत कमी तीनशे तर सरासरी सातशे रुपयांचा प्रति क्विंटल दर मिळाला. शेतकरी मित्रांनो, एक मे हा महाराष्ट्र दिन असल्यामुळे कांद्याची आवक तशी कमी झाली आणि भावही कमी मिळाल्याने शेतकरी सध्या चिंतेत आहेत. हा व्हिडिओ आवडल्यास या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच वेगवेगळ्या बा बाजारभाव जाणून घेण्यासाठी हे चॅनल आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.